68 kilo mat क्रमांक ए.
धन्यवाद
प्रांजल सावंत मुंबई उपनगर.
मुकेशनाथ महाराजजी, धन्यवाद माया
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती
रेड कॉस्ट्यूम
उमाठे,
संपल्यानंतर
गौरी जाधव
निलेशजी
Anjali Londhe
Thane
टिके,
Beed red costume versus
ग्रामीण blue costume.
advocate Vaibhav Vaidya, धन्यवाद.
Snehal Palve Solapur blue costume तयार राहा.
Divya Pol Satara red costume.
59 kilo.
Shivani Metkar Kolhapur blue costume. Sakshi Mali Akola red costume. Shravani Shelke Kolhapur blue costume. Shivanjali Shinde Solapur red costume. Ritika Karande Raigad blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये Dhanashree fund Ahilyanagar तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
Sir
चला Anjali Londhe Beed red costume versus Snehal Palve Solapur blue costume. मॅटवरती या. मॅट क्रमांक 2.
मॅट नंबर 2 वरती पाहुणे पाठवा. तिरतकर सर, मॅट नंबर 2 वरती पाहुणे पाठवा.
पाठवतो पाठवतो, कुस्ती सुरुवात करा, पाठवतो दुसऱ्या कुस्तीला. सुरू करा, सुरू करा.
65 किलोच्या खेळाडूंनी तयारीला लागा. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Gauri Patil Kolhapur red costume versus Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar blue costume तयार राहा. 59 किलो आणि त्यानंतर 65 किलो.
थोड्याच वेळामध्ये पाहुण्यांचं आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महिला महाराष्ट्र केसरी किताबाची लढत उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे येणार आहेत. आणि दोन्ही मॅटवर एका बाजूला भाग्यश्री फंड तर दुसऱ्या बाजूला अमृता पुजारी यांच्या प्रतिस्पर्ध्यांबरोबरच्या नेत्रदीपक दोन महिला महाराष्ट्र केसरीच्या लढती या ठिकाणी होणार आहेत. नोंद घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पाठवू का?
प्रांजल सावंत मुंबई उपनगर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. Divya Pol Satara red costume, Shivani Metkar Kolhapur blue costume.
एक मिनिट. मॅट क्रमांक 1, मॅट क्रमांक 1, एक मिनिट.
पाहुणे.
या मॅट क्रमांक 1 वर कुस्तीची सुरुवात करण्याकरता डॉक्टर आशिष लांडे वैद्यकीय अधिकारी तथा राहुल चोपडे जिल्हा समन्वयक वर्धा भाजपा तसेच किशोर गवाळकर यांना घेऊन जातील नंदुभाऊ. या मॅट क्रमांक 1 वर कुस्तीची सुरुवात कुस्तीगीरांना आशीर्वाद देण्याकरता डॉक्टर आशिष लांडे वैद्यकीय अधिकारी, राहुल चोपडा वर्धा जिल्हा समन्वयक, किशोरजी गहाळकर.